भाजपचं मिशन महाराष्ट्र, जेपी नड्डा आज नागपूर दौऱ्यावर, तर अमित शहा छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर. नवनीत राणा आज भाजपात प्रवेश करण्याची शक्यता, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. जेपी नड्डा यांच्या दौऱ्यादरम्यान प्रवेश करण्याची शक्यता. उद्धव ठाकरे आज रायगड दौऱ्यावर, पनवेल, खोपोली, उरणमध्ये घेणार सभा, सभेची जोरदार तयारी. अब की बार भाजप तडीपार, धारावीतील सभेतून ठाकरेंचा पुन्हा हल्लाबोल, तर मोदींची फसवाफसवी सुरू असल्याची ही टीका. गेल्या सरकारनं राज्यातील विकासाचे प्रकल्प रोखले, आमचं सरकार आल्यानं सर्व प्रकल्प मार्गी लावले. कल्याणमधील शासन आपल्या दारी कार्यक्रमातून शिंदेंचा ठाकरेंवर हल्लाबोल. सूचना मिळेपर्यंत कुठल्याही पक्षाच्या बैठकीला जाऊ नका, प्रकाश आंबेडकरांच्या सूचना, तर अशा सूचना देऊ नका. 5 मार्चच्या बैठकीत तोडगा निघेल, मविआ नेत्यांची भूमिका. मविआचे लोकसभेसाठीचे 42 उमेदवार ठरले, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. तर 6 जागांवर तिढा कायम, पुढील बैठकीत तोडगा निघण्याची शक्यता. भाजपच्या पहिल्या यादीत ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले त्या कृपाशंकर सिंह यांना उमेदवारी, मात्र गडकरींचं नाव नाही. उद्धव ठाकरे यांची भाजपवर टीका. भाजपच्या एका मोठ्या नेत्यानं प्रतिज्ञापत्र लिहायला सांगितलं होतं, त्यांचं ऐकलं असतं तर तेव्हाच सरकार पडलं असतं. अनिल देशमुख यांचा मोठा गौप्यस्फोट. गेली 12 वर्ष सुप्रिया सुळे अजितदादांच्या कामगिरीमुळे पास, बारामती 1 नंबरचा तालुका असल्याच्या सुळेंच्या विधानाचा रुपाली चाकणकर यांच्याकडून समाचार. फडणवीसांचा माझ्यावर हल्ला करण्याचा डाव, अटक करून दाखवा, मराठा काय असतो ते दाखवतो, जरांगेंचा इशारा. तर आजपासून नेत्यांना गावबंदी करण्याचं आवाहन.